असेल, अगदी भिंतीवरती असेल, सगळीकडे आता धनुष्यबाण नाही, मशाल आणि मशाल. अजूनही मला जी माणसं सांगतात की अरे उद्धवजी, आम्ही तुम्हाला मत द्यायचं म्हणून गेलो, मत दिलं, नंतर कळलं आम्ही चुकून धनुष्यबाणाला मत दिलं. हे आहे, हे नातं आहे, हे नातं आहेच किंवा होतं. पण आज चोराने आपलं धनुष्यबाण चोरलंय, चोर धनुष्यबाण घेऊन आलेला आहे, त्याला मशालीची धग काय ती आपल्याला दाखवायची. आणि म्हणून, आणि म्हणून म्हणजे मी आणि म्हणून म्हणतो, आणि म्हणून असं कुंथून नाही बोलत, असं कणं कुंथणं मला येत नाही. आपण सरळ बोलतो आणि म्हणून, आणि म्हणून. ये जो है वो जो मशाल जो है वो जो है वो मशाल जो है वो धनुष्यबाण जो है वो, ऐसा नाही बोलायचं, सरळ बोलणार आहे. हे पहिले सुपारी थूक तोंडातली. ये जो है जो है जो है जो काय है जो है जो है जो. आणि म्हणून हे या एक काहीतरी पोट साफ करायचं, द्या औषध. है वो जो है वो मशाल जो है वो धनुष्यबाण जो है वो, ऐसा नाही बोलायचं, सरळ बोलणार आहे. हे पहिले सुपारी थूक तोंडातली. ये जो है जो है जो है जो काय है जो है जो है जो. आणि म्हणून हे या एक काहीतरी पोट साफ करायचं, द्या औषध, मग यांचं कंडनं तरी साफ होईल. ते औषध या निवडणुकीत त्यांना द्यायचंय. आणि मला माहिती आहे हे तुम्ही औषध द्यायला.